या मुलाखतीमध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
आपण बघितलं जातं की स्वस्थ नारी सशक्त परिवार म्हणजे निरोगी महिला, निरोगी स्त्री आणि त्या अनुषंगानं तिचा परिवार, तिचं कुटुंब सशक्त कसं असेल, सुदृढ कसं असेल, या संदर्भातलं हे अभियान राबवलं जात आहे. सध्या स्त्रियांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून हे अभियान अत्यंत महत्त्वाचं आहे. ते ह्या अभियानामागची मुख्य उद्दिष्ट काय आपल्याला सांगता येतील?
निश्चितपणे अत्यंत महत्त्वाचं हे अभियान केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याबद्दल खरोखर म्हणजे मी म्हणेल की हे आरोग्य विभागाच्या माध्यमातून एक चांगलं मोठं अभियान हे राबवलं जाते. 17 सप्टेंबरपासून 2 ऑक्टोबरपर्यंत हे अभियान राज्यामध्ये राबवण्यात येत आहे आणि त्याचं राज्यस्तरीय त्या ठिकाणी उद्घाटनसुद्धा मुंबईमध्ये आपण एका मोठ्या कार्यक्रमामध्ये केलेलं आहे की जनजागृती व्हावी. आणि आज आपण इथे आम्हाला म्हणजे या ठिकाणी निमंत्रित केलं आणि एक चांगल्या प्रकारची याच्यामधूनही ग्रामीण भागापर्यंत जनजागृती होणार आहे. त्यामुळे सह्याद्रीचे मी सर्वप्रथम विभागाच्या वतीने आभार मानतो.
अगदी
आणि मुख्यत्वे करून या अभियानाचा जो उद्देश आहे ते म्हणजे जे माता आणि बालकं आहेत त्यांच्या आरोग्याची या ठिकाणी शासनाने दखल घेतलेली आहे आणि त्यासाठी जेवढ्या काही माता भगिनी आहेत आपल्या, त्यांना या ठिकाणी या अभियानाच्या माध्यमातून जास्तीत जास्त सेवा दिल्या जाव्यात आरोग्य विभागाच्या मार्फत. आणि त्यामध्ये आरोग्य विभाग, त्यानंतर वैद्यकीय शिक्षण विभाग, आपलं अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंट आणि अगदी खाजगी डॉक्टरांनासुद्धा आम्ही त्याच्यामध्ये आवाहन केलेलं आहे की बाबा तुम्हीसुद्धा तुमच्या लेवलवर ह्याच्यामध्ये हे स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानामध्ये सहभागी होऊन यामध्ये आपलं कॉन्ट्रीब्युशन द्यावं. यामध्ये जो मेन फोकस आहे आपला की ज्या माता भगिनी आहेत, बालकं आहेत, यामध्ये पुरुषांना देखील ते जर आले तर आपण त्यांनाही सेवा देणार आहोत.
बरं.
पण मेन उद्देश माता आणि बालकं आहेत की त्यांना जे काही व्याधी आहेत तर त्या ठिकाणी आमच्या आरोग्य कर्मचाऱ्यांच्या मार्फत त्यांना मोबिलाईज करून आमच्या सब सेंटर आहे किंवा आपले प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, सर्व रुग्णालय आहेत, आपले मेडिकल कॉलेजेस आहेत आणि एम्पॅनल्ड हॉस्पिटल जे आहेत महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून तिथल्या तज्ज्ञांच्या मार्फत ह्या सर्वांच्या तपासण्या करून त्यांना आवश्यक ते औषधोपचार मोफत, त्यांच्या तपासण्या मोफत केल्या जाणार आहेत. आणि ज्यांना कोणाला गरजेनुसार समजा भविष्यात काही त्याच्यात सर्जरी लागली, ऑपरेशन लागत असेल, काही अधिकचे उपचार लागत असेल, त्याची देखील व्यवस्था एक प्लॅन्ड वेनी याच्यामध्ये केली जाणार आहे.
हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तुम्ही आता सांगितलात. नाहीतर काय होतं की लोकांचा गैरसमज होऊ शकतो की अभियान फक्त 2 ऑक्टोबर.